तर Manoj Jarange यांनी तब्येतीची काळजी घ्यावी अशी विनंती छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांनी केली आहे. आज नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांनी जालन्यातल्या अंतरवाली सराटीत Manoj Jarange यांची भेट घेतली. यावेळी भुमरेंनी जरांगे यांच्यासोबत चर्चा करण्याचे प्रयत्न केले, मात्र जरांगे यांनी त्यांच्या चर्चेला प्रतिसाद दिला नाही. आम्हाला आपली गरज आहे असं भुमरे जरांगेंना म्हणाले. सरकार सकारात्मक आहे, निश्चित याबाबत मार्ग निघेल अशी प्रतिक्रिया खासदार संदीपान भुमरे यांनी जरांगेंच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी आपण स्वतः बोलू आणि जितक्या लवकर या प्रश्नाबाबत मार्ग काढता येईल तितक्या लवकर काढू असंही भुमरे म्हणाले.
काही नाही, मनोज पाटलाला मी सांगितलं की स्वतः तब्येतीची काळजी घ्या आणि तब्येतीची काळजी घ्या, आम्हाला म्हणजे आम्हाला आपली गरज आहे आणि ही विनंती मी त्यांना केली किंवा आपण तब्येतीची काळजी घ्या, डॉक्टरला सहकार्य करा, ही त्यांना मी विनंती केली. सरकार सकारात्मक आहे आणि निश्चितच त्याच्यामध्ये मार्ग निघेल, मला सुद्धा खात्री आहे. आणि मी बी आज संध्याकाळी आणखीन शिंदे साहेबाशी संध्याकाळी मी बोलत आणि जितकं काही आपल्याला लवकर याच्यातून तोडगा काढता येईल, मार्ग काढता येईल तितकं काढण्यासाठी शिंदे साहेबाला आम्ही विनंती करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.